उत्तम बायकोची वीस लक्षणे बायकोमध्ये हे गुण असतील तर घरात वादविवाद कधीच होणार नाहीत नंबर एक घरातील स्त्रीने किंवा बायकांनी नेहमी मन मिळावू असावे गोष्टी किंवा घरातील वादविवाद बाहेर जाऊन सांगू नये नंबर तीन बाहेरच्या लोकांसमोर चुकूनही आपल्या नवऱ्याचा अपमान करू नये नंबर चार म्हणजे नवरा बायको दोघेच नसून संपूर्ण कुटुंब असते तर संपूर्ण कुटुंबाशी प्रेमाने वागणे नंबर पाच सासरमधील वडीलधाऱ्या लोकांना उलट उत्तर देऊ नये व त्यांच्यासोबत उरफट वागू नये नंबर सहा जर नवरा कमी कमवत असेल तर त्याला समजावून घेणे व सुखी संसारासाठी अडजस्टमेंट करणे खूप गरजेचे आहे नवरा बायको दोघांनीही जे असेल त्यात समाधान मानून संसार सुखी करावा नंबर सात जर सासरमध्ये अपमान होत असेल तर त्याचे उत्तर योग्य भाषेत व मर्यादेमध्ये राहून द्यावे नंबर आठ सासरमध्ये जर सतत चूक अडत असतील तर थोडे दिवस किमान ती चूक सुधारवण्याचा प्रयत्न करा आणि सर्वाचे मन जिंकण्याचा प्रयत्न करावा तसे नाही झाले तर दुसऱ्यांना बोलण्यापेक्षा आपल्या कामातून स्वतःचे वेगळेपण अस्तित्व निर्माण करा नंबर नऊ जर नवऱ्याबरोबर भांडण झाले तर लगेच माहेरी निघून जाणे चुकीचे आहे कारण नवऱ्या बायकोतील भांडण हे माहेरी सांगितल्यामुळे आपल्याच नवऱ्याची बदनामी होते व त्याचा कमीपणा होतो नंबर दहा आपल्या घरातील सासू सासरे दीर जाऊ ननंद इतर कोणतेही नातेसंबंधाची बाहेर जाऊन निंदा करू नये नंबर अकरा नवरा जर रागात असेल तर त्यावेळेस बायकोनी शांत राहणे योग्य असते कारण भांडणे जास्त लांबत नाही संसार म्हटलं तर स्त्रीने समजूतदारपणाने घेतलेच पाहिजे नंबर बारा जर तुमच्या नवऱ्यावर एखादे मोठे संकट आले तर नवऱ्याच्या पाठीमागे खंबीरपणे तुम्ही बायको म्हणून उभे राहिले पाहिजे त्याला आधार दिला पाहिजे समजून घेतलं पाहिजे नंबर तेरा प्रत्येक स्त्रीला जबाबदाऱ्या सांभाळून आणि स्वतःचे कर्तृत्वाकडे लक्ष देता आले पाहिजे नंबर चौदा सासरमध्ये दुसऱ्यांना शहानपण शिकवण्याचा प्रयत्न करू नये नंबर पंधरा स्त्रीने स्वतःबरोबर दुसऱ्याच्या आनंदात भर कशी पडेल यासाठी प्रयत्न केले पाहिजेत नंबर सोळा सुखी संसार हवा असेल तर लहान सहान तक्रारी करू नये नंबर सतरा आपल्यामुळे घरात भावाभावामध्ये किंवा बहिणी भावामध्ये किंवा मायलेकांमध्ये भांडण होईल असे वर्तन ठेवू नये नंबर अठरा घरातील शुल्लक तक्रारी नवऱ्याला वारंवार सांगू नका कारण त्यामुळे त्यांचे कामाकडे दुर्लक्ष होऊन यश प्राप्त करू शकणार नाहीत नंबर एकोणीस नवरा जर कोणत्या काळजीमध्ये असेल टेन्शनमध्ये मध्ये असेल तर त्याची चौकशी करून त्यांना मानसिक आधार देणे बायकोचे प्रथम कर्तव्य आहे नंबर वीस नवरा जर तुमच्याशी पूर्वीपेक्षा वाईट वागत असेल तर त्याच्या मनात तुमच्याविषयी काही गैरसमज झाला आहे का याची विचारपूस करून घेणे व त्याचा खुलासा करून योग्य बाजू मांडणे हे तुमच्यासाठी योग्य राहील मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा धन्यवाद